आपण पाहताय Jath 24 news. धोकादायक इमारतीमुळे विक्रम ढोणे यांनी भरवली जत पंचायत समितीसमोर शाळा. तालुक्यातील घोलेश्वर तांबेवस्ती शाळेच्या धोकादायक इमारतीमुळे आज शाळेच्या पहिल्याच दिवशी तांबेवाडी येथील विद्यार्थी पालकासह पंचायत समितीसमोर शाळा भरवून आंदोलन करण्यात आले. गट विकास अधिकारी यांना गुलाबपुष्प देऊन शाळेच्या प्रश्नाकडे लक्ष देण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केली. गेल्या 2 ते 3 वर्षापासून मागणी करूनही शाळा इमारत मिळत नसल्याने हे अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी गट शिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी आंदोलनास सामोरे येऊन काहीतरी मार्ग काढतील अशी आशा विद्यार्थी पालकांना होती. मात्र त्यांनी सामोरे न येता मागच्या दाराने पंचायत समितीत येऊन विद्यार्थ्यांच्या प्रश्नापासून पळ काढल्याची चर्चा जोरात रंगली. मात्र गट विकास अधिकाऱ्यांनी आंदोलनास सामोरे जाऊन विद्यार्थ्यांचे प्रश्न समजावून घेऊन 15 ऑगस्टपर्यंत निर्लेखन पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे, बिरुदेव कोडलकर, सुरेश कोडलकर, गणेश तांबे, धनाजी तांबे, संगीता तांबे, अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती कोमल कोडलकर, बिरुदेव चौगुले, मुसा मुजावर, शबाना मुजावर, जमीर मुजावर, शंकर चौगुले, आनंदा तांबे, देवप्पा कोडलकर आदी उपस्थित होते.
एक मिनिट बाजूला. आज 16 तारीख आहे ना?
16 जून रोजी राज्यभर प्राथमिक शाळा सुरू होत आहेत. राज्यभर प्रत्येक शाळेत स्थानिक स्वराज्य जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, पदाधिकारी, अधिकारी, लोकप्रतिनिधी विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन स्वागत करत आहेत एकीकडं, आणि दुसरीकडं सांगली जिल्ह्यातील Jath तालुक्यातील घोलेश्वर गावातील तांबेवाडीची शाळेचे विद्यार्थी ह्या प्रशासनाला गुलाबपुष्प देऊन त्यांचं कार्यालयात स्वागत करत आहेत. कारण गेले 2-2.5 वर्ष झालं या शाळेचे बांधकाम व्हावं, विद्यार्थ्यांना नवीन चांगल्या खोल्या उपलब्ध करून द्याव्यात म्हणून पाठपुरावा चालू आहे. पण Jath panchayat समिती असेल, जिल्हा परिषद सांगली असेल, या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे विद्यार्थ्यांना गेले 2 वर्ष घोलेश्वरच्या तांबेवाडीच्या खंडोबा मंदिरात ही शाळा भरत्या. ह्या फक्त याला जबाबदार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं प्रशासन उदासीन आहे. म्हणून आज महाराष्ट्रात एकमेव शाळा असेल जिथं शाळा आज पंचायत समितीच्या दरबारात आम्ही भरून या प्रश्नाकडे प्रशासनाचं लक्ष वेधत आहे. या 2022 मध्येही आंदोलन करून मी या तालुक्यातल्या 6-7 शाळा, त्यामध्ये रानमाळा येळवी असेल, घोलेश्वर वस्ती, घोलेश्वरची तांबेवाडी असेल, Jath शहरातील मानेवस्ती असेल, पवारवाडी असेल, अशा वेगवेगळ्या शाळांचं निर्लेखन करावं म्हणून प्रस्ताव आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर हा प्रस्तावाची प्रक्रिया झाली होती. पण तब्बल 2.5 वर्ष झाले अजून प्रस्तावाची प्रक्रिया त्या प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे राहिलेले, त्यामुळे विद्यार्थ्यांना खंडोबाच्या मंदिरात बसावं लागतंय. ही बाब आजच्यासाठी राज्य शासनाच्या दृष्टीनं, जिल्हा परिषदेच्या दृष्टीनं, पंचायत समितीच्या दृष्टीनं निषेधार्ह आहे. विशेष म्हणजे या शाळेतील सर्व विद्यार्थी हे धनगर समाजाचे आहेत. एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना सोयी सुविधा दिल्याचा गवगवा करतात, पण महाराष्ट्रातील Jath तालुक्यातील गोलेश्वरच्या तांबेवाडीच्या शाळेतील विद्यार्थ्यांना मात्र सुविधा अभावी पंचायत समितीच्या दारात आंदोलन करावं लागतं. ही बाब निषेधार्ह आहे. जे संबंधित अधिकारी कर्मचारी या प्रक्रियेत गहाळपणा केले, प्रक्रियेत उदासीनता दाखवले, त्यांच्यावर कठोर कारवाई करून तातडीनं या प्रस्ताव निर्लेखनाचा प्रस्ताव मंजूर करून शाळेचे इमारतीचं पुनर्बांधणी करण्यासाठी शासनानं तातडीनं पावलेलं, त्या दृष्टीनं Jath panchayat समिती आणि जिल्हा परिषद कार्यवाही करावी एवढीच या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एक जागरूक नागरिक या नात्याने, या तालुक्याचा एक कार्यकर्ता नात्याने आवाहन करतो. तुम्ही आम्ही पत्र केलंय की साहेब, पत्रव्यवहार केलाय की तुम्ही द्या. ए हे करू नका, मस्ती करू नका, हो, तसलं काय फालतू करू नका.
शिक्षक किती कोण?
दोघ जण आहे.
शासनाची शाळा आहे का कसं?